नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय ठराविक उत्पन्न योजना. ठराविक उत्पन्न योजना मराठीत बोलायचं झालं तर फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीज. याचा विचार करण्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे की सध्या आपल्या देशामध्ये लोकसभा निवडणुकांचा काळ होतोय. माझ्या बाजारगप्पांच्या इतर अनेक भागांमध्ये किंवा माझ्या यूट्यूबवरच्या इतर अनेक व्हिडिओमध्ये मी म्हटलं आहे तसं 2024 हे गमतीचं वर्ष आहे. 2024 या वर्षामध्ये जगातली जवळजवळ 60% जनता या ना त्या स्वरूपाचं मतदान करते. रशियामधल्या निवडणुका होऊन गेली आहेत. भारतामधल्या निवडणुकांचा पडघम जोरात वाजतोय. तुतारी उगाच म्हटलं नाही, कुठच्याही राजकीय पक्षाची जाहिरात व्हायला नको. त्याच काळामध्ये अमेरिकेमधल्याही राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका होत आहेत. इंग्लंडची ही निवडणूक फार मोठ्या प्रमाणावरती लांब नाही. अर्जेंटिनामधल्या निवडणुका तथाकथित स्वरूपामध्ये का होईना होऊन गेलेल्या आहेत. युरोपियन युनियनमध्येही अनेक वेगळे वारे वाहत आहेत. पाकिस्तानमधल्या निवडणुका नुकत्याच होऊन गेली आहेत. अशी सगळ्या जेव्हा जगातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये निवडणुका होत असतात त्यावेळेला त्या त्या देशामध्ये या ना त्या स्वरूपाची आचारसंहिता असते. होता होईतो कोणतेही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेतले जात नाहीत. अशा वेळेला लोकांना आकृष्ट करण्यासाठी सरकारी योजनांच्या साधनांचे व्याजदर चढे ठेवण्याकडे, निदान स्थिर ठेवण्याकडे तत्कालीन राज्यकर्त्यांचा भर असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. याच्या पाठीमागचं राजकीय अर्थकारण किंवा आर्थिक राजकारण काय आहे हा एक स्वतंत्र व्हिडिओचा विषय होईल. पण तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांना ह्याच्या संधीचा फायदा उठवता येतो आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय ठराविक उत्पन्नाची साधनं किंवा फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीज. तुमच्या असं लक्षात आलं असेल की आपल्या रिझर्व्ह बँकेनं आत्ताच त्यांचं यावेळचं पतधोरण जाहीर केलं. त्यामध्ये व्याजदरात कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाहीत. अशा प्रकारे व्याजदरात बदल न करण्याची ही सतत सातवा तिमाही आहे. म्हणजे एकंदरीतच गेले 21 महिने आपल्याकडे वाढीव दर आहेत किंवा निदान स्थिर व्याजदर आहेत. शक्यता नाकारता येत नाही की असा इतका दीर्घकाळ ठराविक वाढीव किंवा स्थिर व्याजदर ठेवणं हे कोणत्याच अर्थव्यवस्थेला परवडणारं नसतं. आणि त्यामुळे 4 जूनला निवडणुकांचे निकाल आणि मतमोजणी लागल्या होऊन निकाल लागल्यानंतर जे कोणतं नवीन सरकार येईल त्याच्या पहिल्या अर्थसंकल्पानंतर या व्याजदरामध्ये बदल होऊ शकतात. मग आपल्या देशामध्ये जो एक फार मोठा समाज असा आहे किंवा स्वयंरोजगारीत सेल्फ एम्प्लॉईड माणसं अशी आहेत ज्यांना त्यांच्या वैयक्तिक दैनंदिन खर्चासाठी दरमहा एक विशिष्ट रक्कम हातात येणं हे अत्यावश्यक असतं. आणि त्याच्यातही आत्ता नुकताच 31 मार्च होऊन गेल्यामुळे आपली इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची तयारी झाल्यामुळे एकंदरीतच गेल्या वर्षभरामध्ये आपलं वार्षिक उत्पन्न काय होतं आणि आपली गुंतवणूक योग्य रक्कम काय होती आणि त्याचबरोबरीनं आपल्या दरमहाचे खर्च किती होते याची गणितं जन्माला आलेली आहेत.
आणि मग हल्लीच्या पिढीसारखा विचार करायचा झाला, आपल्या राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या 59% वाटा जे सेवा क्षेत्र देतं आणि त्या सेवा क्षेत्राचं जे सरासरी वय 30 आहे त्याचा जर विचार करायचा झाला तर त्यांच्या प्रत्येक खर्चाची टॅग किंवा सांगड त्यांनी एका विशिष्ट उत्पन्नाशी घातलेली असते. मग घराचा कर्जाचा हप्ता द्यायचा आहे त्याची ही रक्कम, माझ्या स्कूटरचा किंवा कारचा हप्ता द्यायचा आहे त्याची ही रक्कम, माझ्या प्रीपेड मोबाईलची रक्कम भरायची आहे त्याची ही रक्कम, माझ्या डेबिट कार्डाचे खर्च आहेत त्याची ही रक्कम. अशा पद्धतीने जर विचार करायचा झाला तर आपल्याला गुंतवणुकीपासून मिळणाऱ्या उत्पन्नांच्या तारखाची सांगड त्याच्याशी घालता येते का याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि असं जर झालं तर या काळामध्ये अशा पद्धतीच्या फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीजचा विचार करणं हे अत्यावश्यक आहे. तुमच्या असं लक्षात आलं असेल की पोस्टाच्या वाढीव व्याजदराच्या अनेक चांगल्या मासिक योजना आहेत. हां, असं सांगत असताना एक मला स्पष्ट करू द्या की मी किंवा माझे कोणताही कुटुंबीय किंवा माझ्या कुटुंबातला एकही सदस्य कोणत्याही प्रकारच्या साधनाचा एजंट नाही आणि त्यामुळे आमच्या काहीतरी निहित स्वार्थापोटी मी हा सल्ला देतोय किंवा चर्चा करतोय असं कृपा करून समजू नका. परंतु शक्यता नाकारता येत नाही की निवडणुकांच्या निकालानंतर नवीन सरकार ज्या वेळेला सत्तारूढ झालं असेल, म्हणजे अगदी आत्ता आहे हेच सरकार पुन्हा नव्याने सत्तारूढ झालं तरी त्यावेळेला व्याजदरामध्ये या ना त्या स्वरूपामध्ये बदल होऊ शकतात. त्यामुळे ज्यांना ठराविक उत्पन्नाची हमी देणाऱ्या साधनांमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनी आजपासून 4 जूनपर्यंत केली तर ती जास्त सोयीची जाऊ शकते. त्यासाठी 31 मार्चला संपलेल्या आर्थिक वर्षाचा आधी ताळेबंद तयार करू की जो तसाही तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्नसाठी अत्यावश्यक होणार आहे. त्यावेळेला जी एक गुंतवणूक योग्य रक्कम आपल्या हातामध्ये निर्माण होते, कॅपिटल गेन कॅपिटल लॉस याचा विचार केल्यानंतरची जी रक्कम जमा होते त्याचाही विचार या दृष्टिकोनातनं करता येईल. जशा अनेक संस्थात्मक गुंतवणूकदार संस्था या आपल्या देशातल्या म्युच्युअल फंडच्या लिक्विड फंड्सचा विचार करतात तसाही आपण विचार करू शकतो. फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी म्हणलं की फक्त पोस्टाच्या योजना, फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी म्हणलं की डिबेंचर, फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी म्हणलं की कर्जरोखे, याच्या बरोबरीनं फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी म्हणलं की गव्हर्नमेंट सेक्युरिटी याचाही विचार करू. रिझर्व्ह बँकेनं इतक्या वर्षानंतर 100 वर्षाच्या मुदतीचे कर्ज रोखे बाजारात आणले आहेत. हा जर विचार केला तर तुमच्या माझ्यापैकी किती जण आजपासून पुढे 100 वर्ष जगतील याची मला कल्पना नाही, तुम्हालाही कल्पना आहे. परंतु ज्या वेळेला अशा पद्धतीच्या दीर्घमुदतीची योजना आपल्या देशाची मध्यवर्ती बँक आणते त्यावेळेला व्याजदराची गणितं काय असतील याबद्दलची त्यांची गणितं स्पष्ट आणि ठाम आहेत हे उघड होतं. मग या परिस्थितीचा जर फायदा उठवायचा असेल तर याचा जरूर विचार केला पाहिजे.
फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीजचाच विचार करत असताना आपल्या देशामध्ये 80च्या दशकात, 90च्या दशकात जो एक गुंतवणुकीच्या साधनांचा प्रकार होता, रूढ होता आणि तो मधल्या काही 20 एक वर्षामध्ये लुप्त झाला होता, तो पुन्हा आता नव्यानं जन्माला येतोय किंवा प्रसारात येतोय, तो म्हणजे कंपन्यांच्या मुदत ठेवी. अशा मुदत ठेवींचा सुद्धा जरूर विचार करता येईल. फक्त एक गोष्ट लक्षात घेऊ की ज्या कंपन्या विश्वासार्ह आहेत, फार मोठ्या उद्योग समूहाच्या माध्यमातून येतात, अशाच कंपन्यांच्या मुदत ठेवींचा विचार करावा. केवळ ती एखादी कंपनी वाढीव व्याजदर देते पण बाकी कोणत्याही स्वरूपामध्ये आपण त्या कंपनीचं नाव ऐकलेलं नाही, अशी जर परिस्थिती असेल तर अशा कंपन्यांच्या मुदत ठेवींमध्ये गुंतवणूक करणं हे घी देखा मगर बडगा नाही देखा असं होईल. एक दोन वेळचं व्याजही मिळेल आणि नंतरच्या काळातलं व्याज आणि मुद्दल दोन्ही बुडीत खाती झालं तर त्याला गुंतवणूक म्हणत नाहीत, त्याला फसवणूक म्हणतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. एक तिसरा प्रकार इथे जरूर लक्षात घेता येईल. होता होईतो तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य भारतीय मनुष्य हा अशा पद्धतीनं विचार करत नाही. अनेक म्युच्युअल फंडांच्या आपल्या देशामध्ये लिक्विड फंड स्कीम्स आहेत. अनेकदा अनेक ठिकाणी आपल्या भारतामध्ये एप्रिल आणि मे हा काळ हा आपले बोनस मिळण्याचा काळ आहे. सरकारनं आचारसंहिता लागू व्हायच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमधल्या रकमेचा काही विचार केला आहे. ही रक्कम आत्ता पूर्णपणाने तुमच्या हातामध्ये येईल अशातला भाग नाही, परंतु या पेन्शन योजनांचा निवृत्त पेन्शनवाले, निवृत्त बँक अधिकारी यांना फायदा होणार आहे. ही रक्कम त्यांच्या पेन्शन खात्यात रेट्रॉस्पेक्टिव्ह इफेक्टनी जमा व्हायची आहे. ही जर रक्कम लमसम स्वरूपामध्ये येत असेल तर अशा एक रकमी आपल्या खात्यामध्ये जमा होणाऱ्या रकमेचा मग त्याचा मार्ग कोणताही असो, या फिक्स्ड इन्कम सिक्युरिटी किंवा लिक्विड फंडच्या दृष्टिकोनातनं विचार करता येईल. असा एखादा लिक्विड फंड निवडून बँकेमध्ये जमा झालेली ही आधीच्या काळासाठीची रक्कम लिक्विड फंडामध्ये गुंतवून ती दर काही विशिष्ट काळानंतर त्याच फंड हाऊसच्या दुसऱ्या चांगल्या ब्लू चिप्समध्ये किंवा अत्यंत चांगल्या सेक्टर स्पेसिफिकमध्ये किंवा ग्रोथ स्कीममध्ये पैसे गुंतवणं असाही विचार करता येईल. जर आज मी तिला अशा पद्धतीनं मला 5-6 लाख रुपये मिळणार असतील तर ते माझ्या बँक अकाउंटमध्ये ठेवण्यापेक्षा या जर लिक्विड फंडमध्ये ठेवले आणि त्या लिक्विड फंडला अशा इन्स्ट्रक्शन दिल्या की दर 8 दिवसांनी, दर 10 दिवसांनी, दर 15 दिवसांनी, दर महिन्यांनी जी काही आपल्याला योग्यता वाटेल त्यानुसार यातली एक विशिष्ट रक्कम एखाद्या डिफेन्स सेक्टर स्पेसिफिक फंडमध्ये, ऑइल सेक्टर स्पेसिफिक फंडमध्ये किंवा टेलिकम्युनिकेशन सेक्टर स्पेसिफिक फंडमध्ये किंवा ट्रान्सपोर्ट अँड लॉजिस्टिक्स स्पेसिफिक फंडमध्ये जर आपण ट्रान्सफर करत राहिलो तर आपल्याला त्याचा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती फायदा होऊ शकतो. अशा दृष्टिकोनातनं ठराविक उत्पन्न योजनांचा विचार करावा. म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय ठराविक उत्पन्नाची साधनं. मनपूर्वक धन्यवाद.